ब्रेकनंतर आपल्या सर्वांचं बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आता बातमी आहे एका थ्रिलर स्टोरीची आणि तीही कोकणामधून. एक तरुण आहे जो सावंतवाडीला राहत होता. त्याच्या स्वप्नामध्ये दुसरा एक तरुण येत होता. त्या तरुणाला शोधता शोधता हा तरुण रत्नागिरीतल्या खेडमध्ये पोहोचला. त्याने त्या तरुणाला शोधलं सुद्धा, पण तोपर्यंत तो तरुण मृत पावलेला होता. आता मृत झालेली व्यक्ती याच्या स्वप्नात कशी येत होती? या व्यक्तीचं आणि मृत पावलेल्या व्यक्तीचं काय कनेक्शन आहे, असे अनेक प्रश्न सध्या पोलिसांच्या समोर आहेत.
सावंतवाडीच्या एका तरुणाच्या स्वप्नात एक माणूस येतो, सतत मदत करण्याची याचना करतो. मग तो तरुण त्याने पाहिलेलं स्वप्न पोलिसांना सांगतो. पोलीस तरुणाच्या बोलण्यावर विश्वास ठेवून तपास सुरू करतात आणि तपासात खरोखरच एक मृतदेह पोलिसांच्या हाती लागतो. एखाद्या सस्पेन्स थ्रिलर चित्रपटासारखीच ही घटना आहे. या घटनेमुळे पोलीस देखील चक्रावून गेले. रत्नागिरीच्या खेड तालुक्यातील भोस्ते घाटातल्या जंगलात एका पुरुषाचा सापळा आणि कवटी सापडल्यानं खळबळ उडाली आहे. मात्र या प्रकरणाला आता वेगळंच वळण लागलंय, कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडीत राहणाऱ्या एका तरुणानं खेडमधील प्रेताचं गूढ उकलल्यामुळे सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय.
ती व्यक्ती कंटिन्युअसली माझ्याकडे हेल्प मागत आहे. For what reason I don't know, but I feel that he needs help and in search of him I have come here.
Yogesh Pimple Arya असं या तरुणाचं नाव. ही मृत व्यक्ती सतत योगेशच्या स्वप्नात येत होती आणि मदतीचं आवाहन करत होती. रोजच्या स्वप्नांमुळे योगेश अस्वस्थ झाला होता आणि अखेर स्वप्नाचा पाठलाग करत योगेश थेट सावंतवाडीतनं खेडमध्ये पोहोचला. भोस्ते घाटातल्या जंगलात मृतदेहाचा शोध घेऊ लागला. जंगलात मृतदेहाचा शोध घेत असतानाच योगेश व्हिडिओ ब्लॉग बनवत होता. 16 सप्टेंबर म्हणजेच मृतदेहाचा शोध लागण्याच्या 2 दिवस आधीचा हा व्हिडिओ.
मला एक व्यक्ती माझ्या ड्रीम्समध्ये येत आहे अँड ती व्यक्ती रेनकोट घालून आहे, ब्लॅक शूज आहे आणि एक बॅग आहे त्याच्यामध्ये आणि ती व्यक्ती माझ्याकडे हेल्प मागत आहे. मी खूपदा इग्नोर केला, almost 15 days I ignore him. मी काहीच हे केलं नाही. मला वाटलं मे बी it's just.
योगेश पिंपळेला स्वप्नातल्या त्या माणसाचा शोध लागत नव्हता. अखेर 17 सप्टेंबरला योगेशनं पोलीस ठाणं गाठलं आणि पोलिसांना घडला प्रकार सांगितला. पोलिसांनी योगेशवर विश्वास ठेवून तपासकार्य राबवलं आणि खरंच एका झाडाच्या फांदीखाली मृतदेह सापडला. योगेशनं ब्लॉगमध्ये उल्लेख केल्याप्रमाणेच मृतदेहाच्या अंगावर रेनकोट आहे, काळ्या रंगाचे शूज आहेत आणि मृतदेहाशेजारीच एक काळ्या रंगाची बॅग देखील आढळली आहे. मृतदेहापासून 5 फूट अंतरावर डोक्याची कवटी होती. मृतदेहाची अवस्था पाहता तो बऱ्याच दिवसांचा असावा असं स्पष्ट होत आहे. या मृतदेहाबाबत स्थानिकांना काहीच कळलं नाही. मात्र थेट मृतदेहच सावंतवाडीतल्या एका तरुणाला आपल्या मृत्यूची बातमी देतो ही गोष्ट सर्वांनाच अचंबित करणारी आहे. त्यामुळे मृत व्यक्तीच्या मृत्यूचं गूढ पोलीस कसं उलगडणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. राकेश गुडेकर, NDTV Marathi, Ratnagiri.